निलंगा तालुक्यातील 48 ग्रामपंचायतींवर प्रशासक राज मुदत संपल्यानं प्रशासनाकडून कारवाई. सरपंच, उपसरपंच व सदस्यांचा कारभार संपुष्टात. निवडणुकीकडे सर्वांचेच लक्ष. प्रशासक नियुक्तीचे आदेश. निलंगा तालुक्यातील 48 ग्रामपंचायतींची पंचवार्षिक मुदत संपली असून गाव कारभारी पाहणारे सरपंच, उपसरपंच व सदस्यांचा कारभार संपुष्टात आला आहे. त्यामुळे आता ग्रामपंचायतीचा कारभार पाहण्यासाठी प्रशासकाच्या नेमणुका करण्यात आल्या असून निवडणुका कधी होणार याकडे इच्छुकांचं लक्ष लागलं आहे. गेल्या 3 महिन्यांपासून सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांनी प्रशासकीय यंत्रणा धावपळीत असून सुरुवातीला नगरपालिका, महानगरपालिका, त्यानंतर जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या आहेत. निवडणुका मागून निवडणुका झाल्यानं प्रशासकीय यंत्रणेसह राजकीय पक्षाच्या नेत्यांनी मोठ्या प्रमाणात प्रचारात सहभाग घेतला होता. अतिशय अटीतटीच्या झालेल्या निवडणुकीत कोणत्या पक्षाला बहुमत मिळणार, कोण निवडून येणार याबाबत मोठी चुरस लागली होती. या निवडणुका सुरळीत पार पडल्यानंतर आता मागील 5 वर्षापूर्वी तालुक्यातील 48 ग्रामपंचायतींच्या निवडणुका झाल्या होत्या. त्या ग्रामपंचायतींच्या लोकनियुक्त सरपंच, उपसरपंचांचा कारभार संपुष्टात आला असल्यामुळं प्रशासकीय कारभार पाहण्यासाठी प्रशासनाकडून प्रशासक नियुक्तीचे आदेश देण्यात आले. बहुतांश ग्रामपंचायतची मुदत 11 फेब्रुवारी महिन्यातील पहिल्या आठवड्यापासून 11 फेब्रुवारीपर्यंत संपलेली आहे. त्यामध्ये डांगेवाडी, सिगनाळ, गुराळ, हंद्राळ, आनंदवाडी, गौर, ढोबळे वाडो, माचरटवाडी, हसोरी, हडगा, आनंदवाडी अ बुद्रुक, वांजरवाडा, कोराळी, बामणी, ननंद, बडूर, कासार, बालकुंदा, ताडमुगळी, शिवूर, शिरोळ, डोंगरगाव हा, जाजनूर, सरवडी, तगरखेडा, होसूर, बुजरुगवाडी, बसपूर, गौर, रामतीर्थ, माळेगाव जे, टाकळी, माळेगाव क, औराद शहाजानी, नदीवाडी, सांगवी, गिरफचाळ, आंबेवाडी, मसलगा, लांबोटा, उस्तुरी, मुदगड, एकोजी, वावसा, खडकउमरगा, केळगाव, वाडीशेडोळ, ताजपूर, कासर शिरसी, कोकळगाव, सावरी, हंचनाळ, अंबुलगा मेन, पिरुपटेलवाडी या 48 ग्रामपंचायतींचा समावेश असून मुदत संपल्यानं त्या ठिकाणी विस्तार अधिकारी, कृषी अधिकारी अशा अधिकाऱ्यांना प्रशासक म्हणून नेमण्यात आलं आहे. त्यामुळे आता निवडणुकीपर्यंत प्रशासक म्हणून शासकीय अधिकारी काम पाहणार आहे. ग्रामपंचायतची मुदत संपल्यानं प्रशासकाची नियुक्ती करण्यात आली असून सध्या सरपंच व ग्रामसेवकांकडून शिल्लक निधी मोठ्या प्रमाणात खर्च केला जाऊ शकतो. त्यामुळे बँकांना तात्काळ पत्र देऊन आर्थिक व्यवहार थांबवणे व सही नमुने बदलण्याची मागणी गावातील नागरिकांकडून करण्यात येते आहे.
यामध्ये तालुक्यातील औराद शहाजानी, कासार शिरशी, कासार बालकुंदा, सावरी, केळगाव, कोराळी या मोठ्या ग्रामपंचायतींचा समावेश आहे. मात्र अद्याप प्रशासकांनी या ग्रामपंचायतीचा पगार घेतला नाहीये असं दिसून येते. ग्रामपंचायतींच्या निवडणुका जाहीर झाल्या नसल्या तरी ह्या निवडणुका लवकरच लागणार आहेत. त्यामुळे इच्छुक उमेदवारांकडून आतापासून मोर्चे बांधणी करण्यात येते आहे. त्यामुळे निवडणुका कधी लागतील, राजकीय तयारी करताना गावातील इच्छुक उमेदवार दिसत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.